हर घर तिरंगा मोहिमेला सोलापुरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. याच मोहिमेअंतर्गत आज शहरात भव्य तिरंगा सायकल रॅली काढण्यात आली आहे.
केंद्र सरकारच्या आझादी का अमृत महोत्सवांतर्गत हर घर तिरंगा मोहीम राज्यभर सुरू आहे. याच मोहिमेला पाठिंबा देण्यासाठी आज सोलापूरमध्ये भव्य तिरंगा सायकल रॅली काढण्यात आली. सोलापूर महानगरपालिका आणि रॉयल रायडर्स सायकलिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या रॅलीला सोलापूरकरांनी मोठा प्रतिसाद दिलाय. यामध्ये लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत अनेक जण सहभागी झाले होते. हातात तिरंगा घेऊन सोलापूरच्या रस्त्यांवरून फिरताना प्रत्येकाच्या मनात देशभक्तीची भावना दिसून येत होती.
चला चला, ए गाडी चला पुढे. भारत माता की वंदे. अक्षर घोषणा द्या. मातरम.